तळेगाव चाकण महामार्गावरून जाणारे कामगार, हॉटेल चालक तसेच वाहन चालक सर्रासपणे रस्त्याकडेला कचरा फेकत आहेत. रस्त्यावर येत असलेल्या अशा कचऱ्यामुळे अस्वच्छतेसह अपघाताचा धोका वाढला आहे. खराबवाडी हद्दीत रस्त्याच्या कडेला अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कचरा जमा झाल्याने दुचाकीस्वार घसरून अपघात वाढले आहेत. खराबवाडी हद्दीत महामार्गाच्या लगत रस्त्याच्या कडेला ठिकठिकाणी कचरा फेकला जात आहे. तसेच दुचाकीवरून जाणारे MIDC कामगार कर्मचारी देखील चालू वाहनातून प्लास्टिकच्या पिशव्यात भरून कचरा रस्त्यावर फेकतात. त्यामुळे दुर्गंधी आणि अस्वच्छता पसरत आहे. कचरा रस्त्यावर पसरून वाहने घसरून अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. तळेगाव चाकण येथील कंपन्यांमधील घातक कचरा रस्त्याच्या लगत चारीत फेकून रिचवला जातो किंवा रात्री उघड्यावर जाळला जातो. त्यामुळे प्रदूषण वाढले असून महामार्गावरील दृश्यता कमी होत आहे. रस्त्याकडेचा कचरा त्वरित उचलण्याची आवश्यकता आहे. खराबवाडी ते mahalunge खालुंब्रे भागात अनेक ठिकाणी असे कचऱ्याचे साम्राज्य पसरले आहे. या ग्रामपंचायतीकडे कचरा संकलनाची पुरेशी यंत्रणा नसल्याने गावाबाहेरील कचरा रोज उचलणे शक्य होत नाही. या भागातील ग्रामपंचायतींनी संयुक्त पथक नेमून येथे CCTV बसवून कचरा फेकणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी होत आहे.